आता मी जिथे उभा आहे ना, ही आहे तीन दरवाजावरची सज्जा कोठी. इथून पूर्ण गडाचा नजारा किंवा गडाच्या खालचं हे पश्चिम बाजू जी आहे ती संपूर्ण दिसते. या तुम्हाला दाखवतो. हे पुढं ही आहे सज्जा कोठी. आतमध्ये बघा, इथून पूर्ण समोरल्या दरवाजावर नजर ठेवता येते. इथे एक छोटीशी खोली आहे सज्जा कोठीची आणि याच्या वरतीही जाता येतं अजून. आता बरोबर मी तीन दरवाजाच्या वरती आहे आणि इथून वरती जायला वाट आहे. वरती जाऊन पूर्ण गडावरती नजर ठेवता येते. एका एकच माळा मावळा पूर्ण गडावरती नजर ठेवणार. किती बारीकशी वाट आहे बघा. एका वेळी एकच माणूस जाऊ शकतो. तेही धिप्पाड असेल तर ते कठीणच, त्यांना आडवं होऊनच जायचं, समोरासमोर नाही जाता येणार. आता हे मी सज्जा कोटीच्या वरती आणि इथूनही वरती जाता येतं आणि थ्री सिक्स्टी व्ह्यू दिसतो.